अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद महिन्यामध्ये गौरीचे पूजन करतात. 3 दिवस साजरा केल्या जाणाऱ्या या पूजेत भाद्रपद शुक्ल पक्षाच्या षष्टीला ज्येष्ठा गौरीचे आवाहन केले जाते. दुसऱ्या दिवशी पूजन व नैवेद्य तसेच तिसऱ्या दिवशी विसर्जन करतात. पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेल्या. तिची प्रार्थना केली तेव्हा श्री गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठा गौरी हे व्रत करतात. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला म्हणजेच 7 सप्टेंबर 2024 रोजी गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. सध्या संपूर्ण राज्यभरात गणेश उत्सवाचा उत्साह ओसंडून वाहत आहे. बाप्पांच्या आगमनासह महिलांमध्ये गौराईच्या आगमनाचीही उत्साह महिलांमध्ये पाहायला मिळतो. तर 10 सप्टेंबर रोजी गौराईचे आगमन होईल. यंदा मंगळवारी 10 सप्टेंबर रोजी गौरीचे आवाहन केले जाईल. तर बुधवारी 11 सप्टेंबर रोजी गौराईचे पूजन केले जाईल. तसेच गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी गौरी आणि गणपतीचे विसर्जन होईल. गौरी आवाहन शुभमुहूर्त. ज्येष्ठा गौरी आवाहनाचा शुभमुहूर्त 10 सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6:27 असणार आहे. राहू काळ दुपारी 3 ते दुपारी 4:30 असेल. तर अनुराधा नक्षत्र प्रारंभ 9 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6:04 आहे आणि अनुराधा नक्षत्र समाप्ती 10 सप्टेंबर रोजी रात्री 8:03 असेल. भाद्रपदात शुक्ल पक्षातील अनुराधा नक्षत्रावरती गौरीचे आगमन होते तेव्हा त्या नक्षत्रावरती तिची पूजा करतात आणि मूळ नक्षत्रावरती तिचे विसर्जन करतात. तर हा उत्सव 3 दिवस चालतो. ज्येष्ठा गौरीच्या आवाहनाच्या वेळी 2 गौरी बसवण्याची प्रथा आहे. त्यामधील एक गौरी घरातच असते, तीच लक्ष्मी होय. एक गौरी बाहेरून आणली जाते, तीच ज्येष्ठा गौरी होय. पण ती घरात येताना रांगोळीने 8 पावले काढून त्यावरील प्रत्येक पावलावरती ती थोडी थांबून तिच्या विविध प्रकारांचा उल्लेख होतो. त्यात आद्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, सौभाग्यलक्ष्मी, अमृतलक्ष्मी, कामलक्ष्मी, सत्यलक्ष्मी, भोगलक्ष्मी व योगलक्ष्मी अशा अष्टलक्ष्मीचा समावेश होतो. या 8 पावलांवरती स्त्रिया आपल्या गरजेनुसार गाई वासरे, धनधान्य, अलंकार, पुत्रपौत्र, दीर्घायुष्य, धंद्यातील प्रगती, विद्याभ्यासातील यश आणि कामनांचा उल्लेख करतात. त्यावेळी 2 स्त्रियांमध्ये पुढीलप्रमाणे संवाद घडतात. गौरी आली गौरी कशाच्या पावली आली, धनधान्यांच्या पावली आली. गौरी आली गौरी कशाच्या पावली आली, ज्ञानविज्ञानांचे ठसे घेऊन आली. असे संवाद वाढतच नेत गौरीला पूर्ण घर, तिजोरी, वैभव, पशुधन दाखवतात आणि समृद्धीत वाढ होऊ दे असं सांगतात.
आपल्याकडे गौरी आवाहन करण्याच्या विविध पद्धती प्रचलित आहेत. काही जण चांदीच्या, पितळेच्या व मातीच्या मुखवट्यांवरती, तर काही जणी सुघटावरती, काही जणी मूर्तींवर, तर काही जणी वाहत्या पाण्याशेजारील खड्यांवरती गौरीचे आवाहन करतात. त्यानंतर तिची यथाविधी पूजा करतात. हळदी कुंकू, आघाडा, दुर्वा, फुले, कापसाची वस्त्रे अर्पण करतात. पहिल्या दिवशी शेपूची भाजी व भाकरी, दुसऱ्या दिवशी पुरणपोळी, खीर, तर तिसऱ्या दिवशी गव्हाची खीर, कानवले, दहीभात असा नैवेद्य करतात. इतर स्वयंपाक असतोच. आपल्या हिंदू धर्मात ज्येष्ठा गौरी आवाहनाला खूप महत्त्व आहे. हा महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध उत्सवापैकी एक आहे. या शुभ दिवशी मराठी स्त्रिया उपवास करतात आणि गौरी देवीची प्रार्थना करतात. घराच्या अंगणातून आपल्याला गौरी घरामध्ये घ्यायच्या आहेत, तर सर्वप्रथम त्यांची विधिवत आपल्याला पूजा आणि स्वागत करायचं आहे. हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्याला एका ताटामध्ये तांदूळ पसरून घ्यायचे आहेत किंवा गहू पसरून घ्यायचे आहेत. गौरीचे मुखवटे त्याच्यावरती ठेवायचे आहेत. गौरीच्या डोक्यावरती आपल्याला अशा प्रकारे कपडा ठेवायचा आहे. एक सोन्याचा दागिना ठेवायचा आहे. दोन्ही गौरीच्या पुढे आपल्याला विडे ठेवायचे आहेत. विड्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर खारी, खोबरं, सुपारी हे सर्व साहित्य विड्याचं आपल्याला गौरी पुढे ठेवायचं आहे. दुसऱ्या एका ताटामध्ये आपल्याला गौरीची बाळं घ्यायची आहे. त्याच्यामध्येही आपल्याला अक्षदा किंवा गहू भरून त्याच्यावरती बाळांचे मुखवटे ठेवायचे आहेत. प्रत्येक भागामध्ये गौरी आतमध्ये घेण्याची वेगळ्या वेगळ्या किंवा पूजनाची वेगळी वेगळी पद्धत असते. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही गौरीचं पूजन करायचं आहे. सकाळी सर्व आवरून आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. पारंपरिक कपडे घालायचे आहेत. त्याचबरोबर घर फुलांनी आणि आंब्याच्या पानांनी सजवायचं आहे. प्रवेशद्वारावरती रांगोळ्या काढायच्या आहेत. घरातील शेजारी पाजारील आपल्याला सर्व बायकांना बोलवायचं आहे. गौरीच्या स्वागतासाठी अशी तयारी करायची आहे. तर सर्वांनी गौरीला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील सुवासिनी स्त्रीने गौरी हातात घेऊन आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. गरम आणि थंड पाणी पायावरती घालायचं आहे. ज्या महिलेने गौरी हातामध्ये घेतलेली आहे तिची पहिल्यांदा पाय धुवून घ्यायचे आहेत. पायालाही हळदी कुंकू आपण लावणार आहोत. त्यानंतर आपल्याला दीप धूप टाकून गौरीचं स्वागत करायचं आहे. दुसऱ्या ताटामध्ये आपण गौरीची बाळं घेतलेली आहेत, तर ती एका महिलेने हातामध्ये घ्यायची आहेत. गौरीवरून आपल्याला घास उतरून बाहेर फेकायचा आहे.
एका ताटामध्ये आपल्याला कुंकवाचं पाणी करायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने माता लक्ष्मीचे आपल्याला इथे पावलं उठवायची आहेत आणि त्या पावलांवरती आपल्याला मुखवटे एका पावलावरती एकदा असे ठेवत ठेवत आपल्याला घरामध्ये आणायचे आहे. दुसऱ्या महिलेने आपण ताटामध्ये जी गौरीची बाळं ठेवली होती तीही बरोबर घ्यायची आहेत आणि बरोबरच आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला धान्याने भरलेलं माप ठेवायचं आहे आणि ते गौरीबरोबर आपण ते माप ओलांडणार आहोत आणि घरामध्ये प्रवेश करणार आहोत. गौराईला घरातील माहेरवाशिणीचे स्थान देण्यात येते, ज्यामुळे आवाहन करणे म्हणजे गौरीला आणण्यापासूनच तिचा पाहुणचार केला जातो. वाजत गाजत गौराईला आपल्या घरी आणले जाते. माहेरवाशिणीच्या हातूनच गौरीची स्थापना होते. तिला साडी नेसवली जाते, तिला नटवले जाते आणि घरातील माहेरवाशिणीच्या हातूनच तिचे आवाहन करण्यात येते. कोकणातील काही भागांमध्ये नववधूंसाठी गौरी पूजनामध्ये वौसा ही एक महत्त्वाची परंपरा आहे. गौरी आवाहनाच्या दिवशी 16 अंक हा शुभ मानण्यात येतो, म्हणूनच या दिवशी 16 सवासणींना बोलावून त्यांची पूजा करण्यात येते. 16 शृंगारांच्या वस्तूंचे वाटप केले जाते आणि याशिवाय 16 फळं, मिठाई पदार्थांचा नैवेद्य ज्येष्ठा गौरींसाठी दाखवण्यात येतो. गौरी घरात आणत असताना तिच्यासह असणाऱ्या व्यक्तींनी घंटा वाजवावी, तसेच ताट चमच्याने वाजवत घरात गौरी आणावी. शांतपणे घरात गौरी आणू नये. गौरीचे स्वागत हे वाजत गाजतच करावे. गौरीची स्थापना करण्यापूर्वी घरातील सुखसमृद्धीची जागा, स्वयंपाकाची जागा आणि संपूर्ण घर गौरींना दाखवून मगच त्यांची स्थापना करावी. तर पावलं उठवत असताना प्रत्येक पावलावरती गौरी आपल्याला टेकवायची आहे. तर ज्या महिलेने गौरी हातामध्ये घेतलेली आहे तिने इतर महिलांना विचारायचं आहे, आली आली गौरी कशाच्या पावली? तर सर्वांनी उत्तर द्यायचं आहे, आली आली गौरी गाई वासरांच्या पावली. त्यानंतर आली आली गौरी धनधान्यांच्या पावली, आली आली गौर पुत्रपौत्रांच्या पावली, आली आली गौर दीर्घायुष्याच्या पावली, गौरी आली गौरी कशाच्या पावली आली, ज्ञानविज्ञानाचे ठसे घेऊन आली, असे संवाद वाढवत नेत गौरीला पूर्ण घर, तिजोरी, वैभव, पशुधन दाखवतात आणि समृद्धीत वाढ होऊ दे अशी प्रार्थना करतात. आपल्याकडे गौरी आवाहन करण्याच्या विविध पद्धती प्रचलित आहे. काही जण चांदीच्या, पितळेच्या व मातीच्या मुखवट्यांवरती, तर काही जणी सुघटावरती, काही जणी मूर्तींवर, तर काही जणी वाहत्या पाण्यावरील खड्यांवर गौरीचे आवाहन करतात. त्यानंतर तिची यथाविधी पूजा करतात. हळद कुंकू, आघाडा, दुर्वा, फुले, कापसाची वस्त्रे अर्पण करतात. पहिल्या दिवशी शेपूची भाजी व भाकरी, दुसऱ्या दिवशी पुरणपोळी, तिसऱ्या दिवशी गव्हाची खीर किंवा कानवले, दही भात असा नैवेद्य करतात.
पूर्ण घरभर आपण गौराईला दाखवून आणल्यानंतर आपण जिथे गणपती बाप्पांना बसवलेलं आहे तर तिथे एकदा गौरी आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यानंतर विधिवत गौरीची पूजा करून दीप धूप दाखवून गौराईला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर मुखवट्यांची विधिवत आपल्याला पूजा करून झाल्यानंतर मुखवटे आपल्याला नंतर ठेवायचे आहेत. गौरी स्थापन करताना घरातील सर्वांना उदंड आयुष्य मिळो, घरात कायम सुख समृद्धी आणि ऐश्वर नांदो अशी आपल्याला गौरीकडे प्रार्थना करायची आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी गौरी आणल्या जातात आणि गौरी आणण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यामध्ये काही ठिकाणी गौरीचे मुखवटे असतात तर काही ठिकाणी पाटवड्यावरील अर्थात विहिरीवर किंवा नदीकाठी जाऊन 5, 7 व 11 खडे आणण्याची पद्धत आहे, ज्याला खड्यांच्या गौरी असं म्हणतात. जर महाराष्ट्रात काही भागांमध्ये 5 मडक्यांची उतरंडी करण्यात येते आणि त्यावर गौरीचे मुखवटे बसवले जातात, तर काही ठिकाणी 2 कलशांमध्ये गहू आणि तांदूळ घेऊन त्यावर मुखवटे बसवण्याचीही पद्धत आहे. तर काही ठिकाणी नुसत्याच गहू तांदळाच्या राशी मांडून गौरीची पूजा करण्याचीही पद्धत आहे. प्रत्येक प्रांतानुसार गौर आणण्याची पद्धत ही वेगवेगळी दिसून येते. तर काही ठिकाणी लोक तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा बनवतात व तिच्यावरती मातीचा मुखवटा चढवतात. नंतर त्या मूर्तीला साडी नेसून दागदागिन्यांनी सजवतात. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. गौरीच्या नैवेद्यासाठी शेपूची भाजी आणि भाकरी या नैवेद्याचा मान असतो. त्याची तयारी आधीच करून ठेवावी. तसेच त्या रात्री गौरी जागवण्याचा कार्यक्रम होत असतो. यावेळी महिला वर्गाकडून विविध गौरीचे गाणे गाऊन पारंपरिक पद्धतीने नृत्य यावेळी केली जाते. अलीकडे ही प्रथा काळानुसार हळूहळू कमी होत आहे, मात्र खेडेगावामध्ये याचे प्रमाण जसंच्या तसं आहे. गौराईच्या आगमनाने गणेशोत्सवाचा आनंद आणखीनच द्विगुणित होतो. दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावरती गौरीची पूजा होते. सकाळी गौरीची महालक्ष्मीची पूजा आरती करून केलेल्या फराळाचा म्हणजे रव्याचा लाडू, बेसन लाडू, करंजी, चकली, शेव, गुळपापडीचा लाडूचा नैवेद्य दाखवतात. नंतर संध्याकाळी आरती करतात. पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाड्याची भाजी, 16 भाज्यांची एकत्र भाजी, दिवेफळ वगैरे पदार्थांचा नैवेद्याचा समावेश असतो. त्याचबरोबर नैवेद्यात शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे इत्यादी केलेले सर्व पदार्थ केळीच्या पानावरती ठेवतात. महाराष्ट्रात काही जागी याच सायंकाळी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. दर्शनाला आलेल्या महिलांना व मुलींचे आदरपूर्वक स्वागत करण्याची पद्धत आपल्याकडे आहे. गौरीची आपल्याला खणा नारळाने ओटी भरायची आहे. तिसरा दिवस हा विसर्जनाचा दिवस असतो. तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावरती गौरीचे महालक्ष्मीचे विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, काशीफळाची फुलं, रेशमी धागा असे एक एक जिन्नस घालून गाठी पाडतात. यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल हे महत्त्वाच्या वस्तू आहेत. यानंतर महालक्ष्मीची पूजा आणि आरती करतात. गोड शेवयाची खीर, उडीद डाळीच्या भाजलेले पापड यांचा नैवेद्य दाखवतात. या तिसऱ्या दिवशी महालक्ष्मीच्या चेहऱ्यावरती एक प्रकारची उदासीनता दिसून येते. गौरीची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचे विसर्जन केले जाते. धातूच्या किंवा कायम स्वरूपाच्या मूर्ती असतील तर त्यांचे विसर्जन करत नाहीत. गौरीचे पाण्यात विसर्जन केल्यावर परत येताना थोडी वाळू घरी आणून ती सर्व घरभर व परसातल्या झाडांवरती टाकायची आहे. त्यायोगे घरात सुखसमृद्धी नांदेल आणि झाड सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या 3 दिवसांमध्ये आपल्याला गौराईची छान अशी पूजा करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला गौरीचं आगमन, गौरीचं पूजन आणि गौरीचं विसर्जन हा 3 दिवसांचा सोहळा पार पाडायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पूजा's कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन ही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.